शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण काकडी पिकामध्ये पावसाळी वातावरणामध्ये कशा पद्धतीने जे आपण कळी नियोजन म्हणतो, त्यानंतर नागाळीचं नियोजन असेल, त्याचबरोबर जे आपण झाडाचं पालन पोषण आपण चांगल्या पद्धतीने होऊन आपल्याला काकडीमध्ये कसं उत्पादन त्या ठिकाणी वाढवता येईल याबद्दल आपण या ठिकाणी चर्चा करत आहोत. त्यापूर्वी दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
सोपान बाळासाहेब भवर, गाव गुराळे, मोबाईल नंबर 9637438171.
बरं, आपण टोमॅटोचा प्लॉट बुकिंग केलेलं आहे, कारल्याचाही केलेला आहे, काकडीचाही केलेला आहे, बरोबर आहे?
बरोबर.
उंडीत का आपण कारले लावलेले?
हो बरोबर.
काय वाटला अनुभव?
अनुभव एकदम मस्त आहे. कारल्याचा प्लॉट अगदी व्यवस्थित आहे, टमाट्याचा प्लॉट अगदी व्यवस्थित आहे, काकडीचा प्लॉट व्यवस्थित आहे. काल पहिला तोडा केला, 72 कॅरेट होते.
बरं.
उद्या दुसरा तोडा करायचा आहे, 101 कॅरेट निघतील उद्या पण.
बरं, म्हणजे एक दिवस आड आपल्याला काकडीचा तोडा करायचा आहे.
हो.
काल 72 निघाले, आज उद्या 100 कॅरेट नक्की निघतील.
हो.
कारण आज जर बघितलं तर त्याचं वालं जे आपण सेटिंग म्हणतो ती अतिशय चांगल्या पद्धतीची झालेली. प्रत्येक ठिकाणी जरी बघितलं तुम्ही अतिशय सुंदर त्या ठिकाणी नियोजन केलं, फवारण्या टायमिंग येतात व्यवस्थित, तुम्ही पण फवारण्या करतात, त्याच्यामुळे त्याचं आज उत्पादन आपल्याला चांगलं मिळतंय, बरोबर आहे?
हो. बरोबर.
काकडीचा कलर आपल्याला अजून चांगला झाला पाहिजे, याच्यासाठी पण आपण नियोजन त्या ठिकाणी करतोय.
हो.
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, काकडीमध्ये नियोजन करत असताना आलेलं जे शेड्यूल येतं, आपण जे बेसल डोस आपल्याला येतो, त्याच्यानंतर आपण ज्या फवारण्या त्या ठिकाणी देत असतो, या फवारण्या टायमिंगमध्ये घेणं सुद्धा तितक्याच गरजेचं आहे. आता याच्यासाठी सर्वात महत्त्वाच्या 2 ते 3 फवारण्या आपल्यासाठी फार महत्त्वाच्या राहतील. पहिली फवारणी तुम्हाला नागाळीसाठी त्या ठिकाणी घ्यायची. आता नागाळीसाठी पहिली फवारणी घेत असताना तुम्हाला शेड्यूल आलेला असेल ना?
शेड्यूल नाही आता पण.
पण बरं, आता पहिली फवारणी त्या ठिकाणी घेत असताना पहिल्या फवारणीमध्ये आपल्याला नागाळीसाठी आबासीन घ्यायचंय तुम्हाला 200 लिटरला 100 मिली, त्याच्यामध्ये प्रोक्लेम घ्यायचंय तुम्हाला 50 ते 70 ग्रॅम. लक्षात घ्या, ही फवारणी आपल्यासाठी फार महत्त्वाची राहणार आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एम्पायर प्लस 200 मिली आणि बुरशीनाशकमध्ये रोको तुम्हाला 250 ग्रॅम. ही पहिली फवारणी आपल्याला करून घ्यायची. दोन्ही बाजू आपल्याला व्यवस्थित फवारणी करायची, जेणेकरून प्रत्येक कळीपर्यंत आणि प्रत्येक पानापर्यंत आपली फवारणी व्यवस्थित जाईल. ही पहिली फवारणी आपण त्या ठिकाणी करून घ्या. त्यानंतर दुसरी फवारणी एक 2 ते 3 दिवसाच्या अंतराने आपल्याला घ्यायची. त्याच्यामध्ये तुम्हाला फिनिक्स कंपनीचं कोजन 500 ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम आणि एंट्राकॉल 500 ग्रॅम ही फवारणी केल्यानंतर आपल्याला काळोखी चांगली राहील, त्याचबरोबर काकडीचा कलर सुद्धा आपल्याला बदलण्यामध्ये त्याच्यात चेंजेस होईल. त्यानंतर तिसरी फवारणी घेत असताना आपल्याला फुल सेटिंग चांगल्या पद्धतीची व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी तुम्हाला <clears throat> लक्षात घ्या, आता ही फवारणी सुद्धा तितकीच महत्वाची राहणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कॅल्टॉप 500 मिली, लक्षात घ्या, कॅल्टॉप आपल्याला त्या ठिकाणी 500 मिली घ्यायचं आहे, मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम, बोरॉन 100 gram, प्रोस्टीन 500 milli आणि त्याच्याबरोबर आपल्याला बुरशीनाशक घ्यायचं आहे. बुरशीनाशक जर आपल्याकडे वातावरण क्लीन असेल तर आपल्याला त्या ठिकाणी लुना 100 मिली घ्यायचं आहे आणि जर वातावरण आपल्याकडे पावसाळी ढगाळ वातावरण असेल तर आपण त्या ठिकाणी टाटा कंपनीचं ताकद 250 ग्रॅम ही फवारणी आपण जर काढून घेतली तर अतिशय सुंदर रिझल्ट त्या ठिकाणी तुम्हाला मिळून येतील. त्यानंतर ड्रिपच्या ॲप्लिकेशनमधून सुद्धा आपल्याला 2 ते 3 डोसेस फार महत्त्वाचे राहणार आहे. आता त्याच्यामध्ये तुम्हाला पहिला डोस जर आपण घेतला, जर आपल्याकडे जमीन एकदम मुरमाड पद्धतीची जमीन असेल तर आपण यारामिला कॉम्प्लेक्स एक एकरसाठी साधारणतः 12 ते 12.5 किलोपर्यंत यारामिला कॉम्प्लेक्स घ्यायचे. त्यानंतर दुसरा डोस 2 ते 3 दिवस जाऊ द्या, दुसऱ्या डोसमध्ये तुम्हाला सल्फर 2 किलो, युरिया 2 किलो आणि त्याच्याबरोबर तुम्हाला टोनर प्लस एकरी 5 लिटर हा दुसरा डोस आपल्याला त्या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. हे 2 डोस दिले, त्याच्यानंतर तिसरा डोस देत असताना आपल्याला काळोखी आपण टिकून राहण्यासाठी आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट, लक्षात घ्या, मॅग्नेशियम सल्फेट एकरी 5 ते 7 किलोपर्यंत त्या ठिकाणी घ्यायचं आहे. त्याच्याबरोबर 13-40-13 आपल्याला 7 ते 8 किलो हा एक तिसरा डोस आपल्याला त्या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला ॲव्हरेजमध्ये नक्कीच त्या ठिकाणी बदल त्या ठिकाणी जाणून येईल आणि नक्कीच आपल्याला चांगल्या पद्धतीचं उत्पादन त्या ठिकाणी मिळेल. हे ड्रिपचे ॲप्लिकेशन, त्यानंतर हे स्प्रे आपण जर व्यवस्थित घेतले तर आपल्याला नक्कीच फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. याचबरोबर आपण अजून जे नागाळीसाठी अजून 1 ते 2 फवारणी सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो. त्याच्यामध्ये तुम्हाला टाटा कंपनीचा नगाटा एकरी साधारणतः 400 मिलीपर्यंत आपल्याला त्याची फवारणी घ्यायची. जर तुमचा या पद्धतीने जर काकडीचा प्लॉट असेल तर नक्कीच आपल्याला एकरी 400 मिली त्या ठिकाणी नगाटा घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कोंडा कंपनीचं नोवाक्स त्या ठिकाणी 250 मिली घ्यायचं आहे. आता ही फवारणी जर घेतली तर आपल्याला नागाळीपासून चांगलं संरक्षण त्या ठिकाणी मिळेल. परंतु याचबरोबर आपण नागाळी येऊ नये म्हणून पाण्याची पूर्तता चांगल्या पद्धतीने करणं गरजेची. जर आपण पाण्याची पूर्तता व्यवस्थित केली तर आपल्याकडे नागाळीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी कमी होईल. त्यानंतर डावणी कूज याच्यासाठीच्या सुद्धा फवारणी आपल्याला घेणं गरजेचं आहे. डावणी कूज येऊ नये याच्यासाठी तुम्हाला कस्टोडिया, लक्षात घ्या, कस्टोडिया तुम्हाला 200 लिटरला 250 मिली आणि त्याच्याबरोबर तुम्हाला मायक्रोन्युट्रिएंट म्हणजे चांगल्या क्वालिटीचं कॉम्बिअप त्या ठिकाणी घ्यायचं. कॉम्बिअप तुम्ही 100 ग्रॅम ही सुद्धा आपण एक फवारणी जर काढून घेतली तर अतिशय सुंदर रिझल्ट तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येतील. आता हेच नियोजन, याच पद्धतीचं कामकाज आपल्याला प्रत्येक प्लॉटमध्ये करायचे. प्रत्येक शेतकऱ्यांनी ज्यांनी ज्यांनी प्लॉट बुकिंग केले, त्यांनी ज्यांनी ज्यांनी शेड्यूल फॉलोअप केलं त्यांना नक्कीच त्याचा फायदा जाणवला. तुम्हालाही त्याचा बराच बदल तुम्हाला जाणवला असेल.
हो, बराचसा बदल जाणवला.
मार्केटला तुम्ही काल गेले, तुम्ही सांगत होते
ॲव्हरेज नाही आहे लोकांचे
लोकांच्या याच्यात 20-20 30-30 जाळ्या निघत नाही,
आणि आपला ॲव्हरेज म्हणजे सेटिंग बघितली तर भरपूर सेटिंग आहे.
भरपूर सेटिंग, आणि पहिल्या सोडायला 72 जाळ्या त्या ठिकाणी निघाल्या, बरोबर आहे.
72 72 झाड होते. बरं.
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, प्रत्येक शेतकऱ्यांनी सेटिंग जी आपण काकडीची सेटिंग म्हणतो ती तुम्ही आजही बघितली, आता तुम्ही प्रत्येक फांदीमध्ये जरी बघितली तरी तुम्हाला सेटिंग त्या ठिकाणी दिसून येईल. कारण ही काकडी जी आपण म्हणतो की याच्यामध्ये पावसाच्या वातावरणामध्ये बराच कळीकुजीचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी येत असतो, परंतु आताही बघितलं तर तुम्हाला ही सेटिंग तुम्ही या ठिकाणी बघू शकता. त्यानंतर जे आपण <clears throat> पानांची साईज असेल किंवा त्यानंतर जी ग्रीनरी म्हणतो ती सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये दिसून येईल. त्यानंतर पांढऱ्या माशीकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. या पिरियडला आपण एक पांढऱ्या माशीचा स्प्रे सुद्धा घेणं गरजेचं राहील. आता पांढऱ्या माशीसाठी आपण तुम्हाला 2 फवारण्या, त्याच्यामध्ये तुम्हाला सुमिटोमो कंपनीचं सुमी प्रिंट 200 लिटर 250 मिली, त्याचबरोबर टाटा मानिक म्हणजे ॲसिटामाप्राइड 100 ग्रॅम ही एक फवारणी आपण घेऊ शकतो. त्यानंतर दुसरी फवारणी जर पांढऱ्या माशीचं प्रमाण जास्त असेल तर आपण त्या ठिकाणी टाटा कंपनीचं क्लास 2 एकरी 200 ग्रॅम या प्रमाणात आपण दुसरी फवारणी त्या ठिकाणी घेऊ शकतो. हे जर नियोजन आपण व्यवस्थित केलं तर आपल्याला काकडी पिकामध्ये कुठलीही अडचण त्या ठिकाणी येणार नाही. आता बऱ्याच शेतकऱ्यांना आपण ज्या ठिकाणी जातो प्रत्येक शेतकऱ्यांना तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की आपण अडचणी असतील तर नक्की आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला. आलेले शेड्यूल फक्त फॉलोअप करायचे. काही अडचणी असतील तुम्हाला वेळोवेळी वातावरणाच्या बदलानुसार त्या ठिकाणी ऑफिसवरून तुमच्या फोनला टीप त्या ठिकाणी आलेली असते.
सजेशन त्या ठिकाणी आलेलं असतं. आपण काय चेंजेस त्या ठिकाणी केले पाहिजे, कोणत्या स्टेजेसला आपण चेंजेस केले पाहिजे. मग जर आपण एवढ्या सर्व गोष्टी जर व्यवस्थित केलं तर आपल्याला त्याच्यापासून नक्की फायदा होणार. तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो, 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करा. आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला. काही अडचणी असतील विचारत चला. याचबरोबर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सर्वप्रथम आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.